सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 20 एप्रिल शनिवार, आठवड्याच्या शेवटच्या दिवशी राज्यभरात तसेच सर्वच बाजार समित्यामध्ये ताजे कापसाला काय बाजारभाव मिळताना दिसत आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वच बाजार समितीचे ताजे कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. आपल्या हाती आलेले बाजार समितीच्या पावत्यासुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. त्याचबरोबर खास करून याच व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना सद्यस्थितीला कापसाची परिस्थिती काय, येत्या काळात दरवाढीचे काही चान्स आहे का, सद्यस्थितीला शेतकरी काय बोलतात या संदर्भात ताजी बातमी आलेली आहे, ती बातमीसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट नक्की करा. मित्रांनो, बातमी बघू. सोन्याला 10 पट दर, पांढरे सोने साडेसातीतच अडकले, कापसाला भाव नसल्याने शेतकरी आर्थिक कचाट्यात. मित्रांनो, बातमी पूर्ण बघू, लगेच कापसाचे आजचे बाजारभाव सांगतो. चंद्रपूर शेतकऱ्यांचे पांढरे सोने म्हणून ओळख असलेल्या लांब धाग्याच्या कापसाचा यंदा 7020 रुपये हमी भाव आहे. सध्या खुल्या बाजारपेठेत प्रति क्विंटल 7200 रुपयापर्यंत दर स्थिरावले आहे. याउलट पिवळ्या सोन्याने मात्र गगन भरारी घेतली असून आज घडीला बाजारपेठेत कापसापेक्षा सोन्याला 10 पटीच्या आसपास दर मिळत आहे. त्यामुळे पिवळ्या सोन्यापुढे शेतकऱ्याचे पांढरे सोने मात्र फिके पडल्याचे दिसून येत आहे. शेतकऱ्यांना पीक लागवडीपासून उत्पादन हाती येईपर्यंत भरमसाठ खर्च करावा लागतो. त्या तुलनेत खर्च वजा आता पदरात काहीच पडत नसल्याची स्थिती आहे. दुसरीकडे आभूषण म्हणून सोन्याला महिला अधिक पसंती देतात. गुंतवणूक म्हणून सोन्याची खरेदी केली जात आहे. दिवसेंदिवस दर वाढत असले तरी सोन्याची उलाढाल काही कमी झालेली दिसत नाही. एकेकाळी प्रति तोळा 10 ग्रॅम सोने आणि प्रति क्विंटल कापसाचे भाव सारखेच होते, पण कालांतराने सोन्याचे भाव वाढत गेले आणि कापसाचे भाव मागील कित्येक वर्ष स्थिरावलेलेच राहिले. मागील 10-12 वर्षात कापसापेक्षा सोन्याचे भाव अधिक पटीने झपाट्याने वाढल्याने सोने खरेदी सर्वसामान्य मध्यमवर्गीयाच्या आवाक्याबाहेर गेले आहे. मिळणारे उत्पन्न आणि होणारा खर्च यातील तफावत वाढल्याने कापूस उत्पादक शेतकऱ्यांची सध्या कोंडी होताना दिसत आहे. एकेकाळी सोने आणि कापसाला सारखाच भाव, एकेकाळी सोने आणि कापसाला सारखाच भाव होता, त्यामुळे कापसाला पांढरे सोने अशी उपमा दिली जायचे. मात्र कालांतराने सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत गेली आणि कापसाचे दर जैसे थेच राहिले. त्यामुळे आता सोने आणि कापूस यांच्या दरात जमीन आसमानचा फरक दिसून येत आहे. अवकाळीचा बसतोय फटका. गत 3-4 वर्षापासून नैसर्गिक आपत्तीमुळे कापसाचा उताराही घटला आहे. खरीप हंगामात कापसाच्या पिकाला अतिवृष्टी, पावसाचा खंड, अवकाळी पावसाचा फटका बसला. सोबतच रोग व किडींच्या प्रादुर्भावामुळे फळधारणा कमी होऊन नंतर बोंडे काळवडल्याने कापसाच्या उत्पादनात मोठी घट आली आहे. त्यामुळे दरवर्षी शेतकरी आर्थिक संकटात सापडले असल्याचे चित्र जिल्ह्यात दिसून येत आहे. अवकाळी पावसामुळे कापसाला मोठा फटका बसला, त्यामुळे उतारा कमी झाला, त्यातही पाहिजे त्या प्रमाणात भावच मिळाला नाही. परिणामी लागवडीचा खर्चही निघाला नाही. एकेकाळी कापूस आणि सोन्याचे दर सारखे होते, मात्र आता सोन्याचे दर वाढत आहे. याउलट कापसाचे दर जैसे थेच आहेत. वसंता जेनेकर शेतकरी प्रतिक्रिया देताना. वळूया मित्रांनो आजच्या ताज्या कापूस बाजारभावाकडे. पावती दाखवतो एकदा. मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती मांडवत पहिली पावती स्क्रीनवर आहे 7720 तर 7300 रुपयेपर्यंत भावाची वेगवेगळी पावती आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7705 रुपयाची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7660 रुपयाची एक पावती स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढची पावती बघू. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7655 रुपयाची पावती स्क्रीनवर बघायला मिळत आहे. इतर बाजार समितीचा थोडक्यात आढावा घेऊ. मित्रांनो, आज वरोरा दिल्ली लोकल कापूस 120 क्विंटल आवक होऊन 7325पर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड लोकल कापूस 137 क्विंटल आवक होऊन 7280 रुपये दर मिळताना दिसत आहे. बाकी माहिती पुढच्या व्हिडिओत. या व्हिडिओसाठी इतकंच.